जबरदस्त अशी ही मोठी मरळ सापडलेली आहे ती सुद्धा. आणि एका खेकड्याला तोडले सुद्धा. 7 ते 8 किलो असते. रस्ता ना या साईडला बघू शकता, एकदम बारका रस्ता आहे, टू व्हीलर येते फक्त आणि सगळ्या दगडी दगडी आहेत. तर चला जाऊ लोकेशनवरती. फक्त टू व्हीलर सुद्धा येत नाही असा रस्ता आहे, सगळ्या दगडी दगडी लागतात. तर नाही रस्ता मग भेटत, आता इथंच टू व्हीलर ठेवतोय आणि चालत जायला लागणार इथं शेजारीच मग खाली. तर चला जाऊ. ते उगाच थोडंसं असं मग तळं बनवलेलं आहे, त्याच्यात ते सगळं पाणी साचतंय आणि त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे खेकडे पकडायला वरच्या साईडला. आणि अजून ते बरंचसं खाली सुद्धा आहे मग खोल दरीत आणि तरी या साईडने आपल्याला मग खेकडीचे पिल्लं पकडायच्यात. तर बघू आपल्याला काय खेकडीचे पिल्लं भेटतात का, आणि भेटलं तर मग लय भारी सुद्धा होईन, कारण तर दावण लावायला भेटन. तर दावणीला मग आता आणि या टायमाला मग हे 2-3 दिवस जबरदस्त असं गिराईक सुद्धा असतंय. तर मासे नाही भेटत, भरपूर मेहनत करावी लागते. तर त्याच्यासाठी आलेलो आहे मग खेकडे आणि त्याच्यानंतर मग दावण लावायची. तर बघू, तर असं लोकेशन आहे या साईडला आणि भरपूर असं पाण्याचा सुद्धा आवाज येतोय. मग इतकं सुद्धा पाणी नसतंय तरी सुद्धा मग जास्त जर पाणी असलं तर काय खेकडी कमी भेटतात आणि कमी पाण्याला जास्त भेटतात ते पिल्लं. आलेलो आहे डायरेक्ट जवळ आणि याच्यामधनं पाणी सुद्धा जात आहे. त्या साईडला दिसतंय थोडं थोडं पाणी आणि या साईडला एकदम बारका झोरण आहे. तर ह्याला बघू भेटतात का. आणि जबरदस्त आहे या साईडला दिसतंय सुद्धा पाणी आणि बघू शकता हे डोंगरातलं माझे झाड, रानातलं साबर. आणि याच्यामध्ये तर भरपूर दगडे आहेत, तर अशा ह्याच्यामध्ये खेकडे असतात पण लय मग दगडे जास्त आहेत. बघू भेटतात का तरी सुद्धा.
अशा बारक्या बारक्या दगडीन खाली असतात ती खेकडीची पिल्लं. तर बघू भेटल्याच्या नंतर दाखवतो. तर मित्रांनो बघू शकताय पहिली खेकडीची पिल्लं भेटलेले आहे आणि त्या साईडनं मग वरती चाललेलो आहे. त्या साईडने जर आलो तर गंडूळ होत आहे, वरत नाही यायचं खाली, मग गंडूळ पाणी असं पुढे येत आहे. त्याच्यामुळं आता खालच्या साईडने पकडत पकडत वरती जाणार आहे. तर जरा पहिली खेकडीची पिल्लं. अशा गवतामध्ये ज्या दगडी आहेत त्याच्या खाली जे खेकडे येऊन बसलेले आहेत, तर आता ते आपल्याला पलटी करत जायचंय, पण पाण्यातल्याच दगडी. आणि बघू शकताय बारक पिंकीने सुद्धा पकडलेले आहे खेकडीचे पिल्ल ते. आणि एकदम मस्त असं पाणी सुद्धा वाहतंय या साईडने. आणि एकदम जास्त पाण्याला तर काही सापडत नाही. थोडं मग इकडं एक थोडं थोडं उगाच पाणी येत आहे, त्याच्यामध्ये भेटलंय आणि भेटते असं वाटतं इकडं सुद्धा वरती, नाही तर तिकडे जाऊ परत एकदा. तर बघू शकताय खूपच सुद्धा आहे मग इथं खूपच सुद्धा. तर हे सुद्धा खात्यात लोक, पण मी तर कधी खाल्लं नाही. तर बघू शकताय कसं चालतंय तो. आणि त्या खुब्याच्या मग अंडी सुद्धा आहे तिथं शेजारीच, त्याला अंडी सुद्धा असतात, ती बघू शकताय. ती जी सफेद दिसते ती त्याची अंडी आहेत. आणि आता तो तिकडंच सुद्धा चाललेला आहे. आणि ती गोगल गाय नाही आहे ती, मग पाण्यामधला तो खूप बोलतात त्याला. आणि भरपूर लोक खात्यात सुद्धा. तर बघू शकता एकदम अंड्याच्या जवळ सुद्धा चाललेला आहे तो, जबरदस्त.
आणि भरपूर माहिती आणि अंडी सुद्धा लावलेले आहेत इथं सुद्धा कोपऱ्यामध्ये. तर बघू शकता एकदम जवळ गेलेलं आहे अंड्याच्या जवळ. तर चला तो जाऊन दे, आता आपल्याला खेकडे मध्ये शोधायला लागतात, ते महत्त्वाचे आहेत. तर बघू किती भेटतात, त्याच्यानंतरच आपल्याला दावणसुद्धा लावायला जायला लागणार आहे. खेकडीचे पिल्लच मेन आहेत. तर चाललेलं आहे आता घरी, मग भरपूर उशीर सुद्धा झाला आहे, मग त्याच्यात बराच टाइम गेला. तर भेटलेले थोडे खेकडे, खेकडीचे पिल्लं भेटलेले थोडे.
खेकडे आहेत का?
आणि आता ह्याच्यावरनं चढतोय, त्याच्यामुळं दम सुद्धा लागतोय. तर चला मित्रांनो घरी जाऊन दाखवतोय, कारण की ते बांधावर सुद्धा लागतील घरी जाऊन, तिथून पुढं मग दावण लावायला जायला लागतंय. तर चला घरी गेल्याच्या नंतर दाखव. फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे घरी आणि इकडं सुरुवात सुद्धा केलेली आहे खेकडीची पिल्लं.
तर बघू बांधण्यासाठी.
शकता मित्रांनो ते खेकडीचे पिल्लं आणलेले सुद्धा आहेत आणि सुरुवात सुद्धा केलेली आहे बांधायला त्यांचे. तर काय सफेद सुद्धा गावलेले आहेत. चला मित्रांनो जे काय खेकडे पकडले ते आता दावण लावायला आणि सगळी तयारी झालेली आहे. मग टूप फुगवूनच घेतलेले बांधून गाडीवरती. तर चला नदीला गेल्याच्या नंतर दाखवतोय. तर फायनली मित्रांनो परत एकदा आलेलो आहे मग इकडं नदीला आणि आता चाललेलो आहे गाडी तिकडं त्या ब्रिजपाशी लावलेले आणि चाललेलो आहे तिकडं खालच्या साईडला. मग तिकडं जाऊन दावण लावणार आहे. तर बघू तिकडं काय कसं लोकेशन आहे, मग जागा काय कसा, जागा सुद्धा थोडाफार चांगला पाहेन, मग त्याच्यामध्ये मरळी असतात, तर तिथं लावायला सुद्धा मग जमतंय मग. तर चला तिकडं जाऊन दाखवतोच. आणि जबरदस्त मग चिखल येत ना, तर चालता सुद्धा येत नाही असं इथे मग मोकळे मैदान आहे, एकदम भारी जागा. तिकडे सगळे ऊस होते आणि चिखल सुद्धा त्याच्यामध्ये, तर बराच उशीर सुद्धा लागले यायला. तर चला जाऊ आता, तयारी करायला लागणार आहे पटक्याने. तर बघू शकता हे असं खेकडीचं पिल्लू मग लावून सुद्धा घेतलेलं आहे गाळाला. तर तुम्हाला दाखवतोय आता. तर बघू शकता हे असं मग लावून घ्यायचं आहे, ते जे सुताने बांधलंय त्याला गळ असा लावायचं इथं.
त्याला मरळ लागते सुद्धा. मग तर आता लावून सगळे घेतोय. मग आता फक्त दावण मी पांगून घेतलेले आणि प्रत्येक गळाला मग खेकडं पिल्ले लावायच्यात. तर चला झाल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. तर मग आता पूर्णपणे धारसुद्धा थांबलेले आहे आणि आजच्याला तर काय मग पाऊस एवढा नाही पडलेला, तर मग पाणीसुद्धा थोडं कमी झालेलं आहे, शांत आहे मग. तर ऊनसुद्धा पडलेलं आहे थोडंफार बऱ्याचशा दिवसानंतर. तर चला लावून घेतल्याच्या नंतर दाखवतोच. हे असं लावून घेतलेले आहे दावण. तर चला आता उद्या सकाळच भेटू, काय मरळे भेटतात का नाही त्या बघू सकाळच. तर बघू शकता मित्रांनो, पिंजरे आणलेले सुद्धा आहेत आणि हे लावायला जाणार आहे या साईडला खालच्या बाजूला. तर मित्रांनो दाखवतो डायरेक्ट उद्या सकाळ, कारण तर आज तर काय दाखवायला जमायचं नाही आणि भरपूर उशीर सुद्धा झालेले आहेत आणि पिंजरे सुद्धा बरेच आहेत, तर काय दाखवायला जमायचं नाही. तर उद्या सकाळच दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आलेलो आहे परत एकदा सकाळच्या आणि पिंजरं काढण्यासाठी आलेलो आहे. तर रात्री असा जबरदस्त पाऊस पडलाय आणि या साईडने इतकं पाणी नव्हतं, बघू शकता इतकं पाणी निघालेलं आहे या साईडने. आणि इकडून सगळी धार पाडलेले आहे आणि वरच्या बाजूला दोन लावलेले आहेत. तर बघू त्या पिंजऱ्यांचं काय झालं, वाहून गेलं का काय. जबरदस्त म्हणजे अशी धार पाडलेली आहे. तर पिंजऱ्याला तर काय नाही झालेलं, इथं एक आहे आणि तिकडं वरती एक आहे. तर चला तो वरचा पायला काढून घेऊ आणि तो गसपानात आहे एकदम. पूर्ण मग जंगल आहे या साईडनी आणि तिकडं फार वरती लावलेला आहे तो. बघू जबरदस्त अशी धार चाललेली आहे या साईडने. डायरेक्ट त्या गचपानाच्या वरच्या बाजूला आहे, मग या साईडने असं जायला लागणार आहे.
तर एवढ्या जागेत ते आता बघतोय तो ना, तर तिकडं जाऊ खालच्या बाजूला काढून जाऊन डायरेक्ट तिकडे घेऊ. तर कालच्याला जबरदस्त अशी मेहनत सुद्धा केली आणि खेकडीचे पिंजरं लावले होते, त्याला सुद्धा खेकडी भेटल्यात, भरपूर खेकडे भेटल्यात. आणि दावणी सुद्धा लावलेल्या, दावणी सुद्धा मी लावायला गेलतो आणि तिकडे सुद्धा दावणी लावतात, तिकडे सुद्धा मग दोन मरळी भेटलेले आहेत. तर दोन जागी गेलतो, तर पहिले दावणी लावून घेतल्या आणि त्याच्यानंतर पिंजरे सुद्धा खेकडीचे लावले होते. तर मरळी सुद्धा दोन भेटलेले आहेत आणि खेकडी सुद्धा भेटलेले आहेत. तर आता खेकडी सुद्धा ओतून घेणार आहे इथं. तर बघू शकता ज्या दावणी लावल्या होत्या ते काही दाखवायला जमलं नव्हतं. आणि बघा जबरदस्त अशी ही मोठी मरळ सापडलेली आहे, ती सुद्धा म्हणजे ती सुद्धा मोठीच आहे. आणि पहिल्या सुद्धा लावल्या होत्या त्याला सुद्धा दोनच लागल्या होत्या आणि आजच्याला सुद्धा दोनच लागलेले आहेत, पण या जरा दोन्ही पण मोठ्या साईजचे आहेत. तर मस्त सापडलेले आहेत मरळी. आणि तिकडं सुद्धा मग खेकडी त्या पिंजऱ्यांमध्ये आहे, तर त्या सुद्धा आपल्याला ओतून घ्यायच्यात. तर बघू शकता इतके खेकडे मग भेटलेले सुद्धा आहेत आणि जवळजवळ अर्धा आहे मग याच्यामध्ये सुद्धा भरपूर आहेत, याच्यामध्ये सुद्धा इतक्याच आहेत, याच्यात कमी आहेत. तर आता घेऊ ओतून. आणि मस्त खेकडे सापडलेले सुद्धा आहेत. तर बघू शकता जबरदस्त अशा खेकडी सुद्धा सापडलेल्या आहेत आणि अजून सुद्धा एक मोठे आहे याच्यामध्ये. तर बघा जबरदस्त साईजची. आणि तीच सगळ्यात मोठी वाटते या खेकडींमध्ये. आणि या खेकडीला सोडलं सुद्धा.
आणि कमीत कमीत 7 ते 8 किलो असतीलच खेकडे या सगळ्या मिळून. तर आता जायचंय मार्केटला आणि त्याच्या अगोदर देऊन सुद्धा घ्यायला लागणार आहे. तर आता पिंकी चाललेले आहे. आज ती एकटीच जाणार आहे, खेकडी आणि दोन मरळ आहेत, तर मी नाही जाणार. पिंकी आता रिक्षाला चाललेले सुद्धा आहे. तर मित्रांनो, मला तर काही जायला जमलं नाही मार्केटला, कारण तर मी खेकडेला जाणार आहे आज सुद्धा, त्याच्यामुळे काही जायला जमणार नाही. खेकडेला संध्याकाळच्या जायला लागते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.